महावैष्णव संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या ग्रंथाचे रचनास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा इथे कामिका वद्य एकादशीच्या यात्रेनिमित्त माऊलींचे मूर्तिमंत रूप असणाऱ्या "पैस" खांबाचे दिवसभरामध्ये लाखो भाविकांनी दर्शन घेतलंय. यावेळी "पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम" या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमून गेली. महावैष्णव संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या ग्रंथाचे रचनास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा इथे कामिका वद्य एकादशीच्या यात्रेनिमित्त माऊलींचे मूर्तिमंत रूप असणाऱ्या "पैस" खांबाचे दिवसभरामध्ये लाखो भाविकांनी दर्शन घेतलं. यावेळी "पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम" या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमून गेली. एकादशीच्या निमित्तानं सोमवारी एकवीस जुलै रोजी पहाटे तीनच्या सुमारास वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख वेदांताचार्य हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री देवीदासजी महाराज म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पैठण येथील संत एकनाथ महाराज यांचे वंशज डॉक्टर मेघश्याम महाराज गोसावी तसेच ज्ञानराज महाराज गोसावी, राजवर्धन महाराज, देवस्थान विश्वस्त कैलास जाधव, प्रतिभा जाधव यांच्या हस्ते माऊलींचे मूर्तिमंत रूप असणाऱ्या "पैस" खांबास सपत्नीक अभिषेक करण्यात आला. आषाढी वद्य कामिका एकादशी ही माऊलींची एकादशी संबोधली जाते. पंढरपूरच्या वारीची पूर्तता ही माऊलींच्या या एकादशीला होते, म्हणून माऊलींच्या या एकादशीला फार महत्त्व असतं. यात्रेच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणाच्या बाहेर दर्शनबारी रांगेसह मुख्य दर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. एक किलोमीटर अंतरावरती दर्शनबारीसाठी रांगा लागल्या होत्या. एकादशीच्या निमित्तानं श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज, उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंदगिरी महाराज तसेच जलसंपदा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, ज्येष्ठ नेते विश्वासराव गडाख यांनी मंदिरास भेट देऊन माऊलीच्या "पैस" खांबाचं दर्शन घेतलंय. येणाऱ्या प्रत्येक भाविकांना साबुदाणा खिचडी, चहा पाणी, मराठी चिवडा, वेफर्स, बर्फी, उकडलेल्या शेंगदाण्याचे वाटण उकडलेल्या शेंगदाण्याचं वाटप करण्यात आलं. आषाढी वद्य कामिका एकादशीच्या निमित्तानं नेवासा तालुक्यासह राहुरी, श्रीरामपूर, शेवगाव या भागांमधून आलेल्या शेकडो दिंड्यांनी इथे ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत हजेरी लावली होती. यावेळी आलेल्या सर्व दिंड्यांमधील वारकऱ्यांचे मंदिर देवस्थानचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण देवीदासजी महाराज म्हस्के, देवस्थानचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार पांडुरंगजी अभंग यांच्यासह विश्वस्त मंडळानं स्वागत केलं.
आणि श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान केला. नेवासा शहरामध्ये येणाऱ्या माऊली भक्तांच्या सेवेसाठी प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार तर पोलीस दलाच्या वतीनं पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चौका चौकात पोलीस होमगार्ड यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कामिका वद्य एकादशीच्या निमित्तानं नेवासा शहरासह संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराकडे जाणारे रस्ते गर्दीनं अगदी फुलून गेले होते.
आज नेवासा या ठिकाणी कामिका एकादशी निमित्ताने तुम्ही भेट दिली, काय सांगा?
हा खरं म्हणजे एक माझ्या दृष्टीने एक विलक्षण योग आहे. त्या ज्या एकादशीच्या निमित्तानं मला माऊलीचं दर्शन घेता आलं. एक अशी परंपरा आलेली आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये किंवा पांडुरंगाला आषाढी निमित्तानं दर्शनाला जातात, ती सगळी मंडळी नेवाशाला या ठिकाणी दर्शनाला येते. आज जो लाखो भाविकांचा जनसागर जो पाहता पाहिल्यानंतर जी प्रचंड अनुभूती आपल्याला त्या निमित्ताने येते आणि मला वाटतं की हे माझं भाग्य आहे की या ज्ञानेश्वर मंदिराच्या विकास आराखड्याकरता आम्ही आता जी पावलं उचललेली आहेत, ज्ञानराजांच्या आशीर्वादानं तो संकल्प निश्चितपणे पूर्ण होईल असा माझ्या मनात पूर्ण असा मला पूर्ण विश्वास आहे.
पालखी सोहळ्या संदर्भात देखील मंदिरातील जो पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात दिसतो, त्या सोहळ्याचा देखील इतर सोहळ्याप्रमाणे त्यामध्ये समाविष्ट व्हावं अशी एक संस्थांच्या वतीने मागणी करते.
नाही, यंदा खरं म्हणजे ज्ञानेश्वर देवस्थाननी जो घेतलेला पुढाकार आहे तो अतिशय स्तुत्य आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आता ज्या मानाच्या पालख्या अनेक वर्ष ज्या पंढरपूरला जातात त्यामध्ये आता त्याची कार्यपद्धत काय आहे ती आपण त्याची माहिती घेऊ आपण. पण निश्चितपणे मानाच्या पालखीमध्ये या पालखीला स्थान मिळालं पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्यातून आता जी नाशिकहून निवृत्तीनाथांची पालखी जाते, पारनेरच्या निळोबारायांची पालखी जाते, या दोन जिल्ह्याची एकच पालखी म्हणतो मानाची आहे, तर ही पालखी सुद्धा त्यात त्याचा समावेश करावा, निश्चितपणे आपण त्याचा प्रयत्न करू.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.